नमस्कार मंडळी, मी श्रीमती पवार संजीवनी दत्तात्रय, मुख्याध्यापिका, बाई किशनराव देशमुख माध्यमिक विद्यालय, चाकूर. मंडळी, मागील दोन व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती त्या माहितीला सर्व पालकवर्गातून भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार. सर्व पालकांचे पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, प्रत्येक पालकांची इच्छा असते की आपलं मूल सर्वापेक्षा वेगळं असावं, तो प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हावा, त्याच्यामध्ये आत्मविश्वास असावा, तो सतत आनंदी राहावा. पण या ठिकाणी या अपेक्षा ज्या मुलांकडून आपण व्यक्त करतो त्या मुलांच्या भवितव्याचा किंवा भावविश्वाचा विचार आपण करत नाही. का? कारण प्रत्येक मुलाची क्षमता वेगळी असते. आपण जेव्हा मुलांवर आपल्या अपेक्षांचं ओझं लादतो तेव्हा तो ओझं पेलण्यासाठी तो विद्यार्थी सक्षम आहे का नाही याचा आपण विचार करत नाही. विद्यार्थ्याचं वय, त्याची बौद्धिक क्षमता, त्याला दिला जाणारा अभ्यास त्याला पेलवेल का नाही या संदर्भात आपण अंतर्मुख होऊन विचार करणं आवश्यक आहे. कारण एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण एखादं छोटंसं रोपटं लावतो त्या रोपट्याला जर आपण एकाच दिवशी घागरभर पाणी किंवा बादलीभर पाणी दिलं तर ते रोपटं एका दिवसातच कोमेजून जाईल. तशीच प्रक्रिया मुलांच्या बाबतीत होते. मुलांना ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टी तर आपण पुरवतोच, पण त्याबरोबरच ज्या अवास्तव इच्छा मुलं बोलून दाखवतात त्यासुद्धा त्यांच्या पूर्ण केल्या जातात आणि त्यामुळं मुलांना जे काही संघर्षाशिवाय मिळतं त्याचा आनंद ते विद्यार्थी घेऊ शकत नाहीत किंवा त्या बाबीचे त्यांना महत्त्व पटत नाहीत. यासाठी मुलांना जे काही आपल्याला सांगायचे ते मुलं अनुकरणातून शिकतात. तेव्हा त्यांना दबावाखाली किंवा भविष्याचा विचार करून त्यांचा वर्तमानकाळ दडपला जाणार नाही याचा विचार पालकांनी करणं आवश्यक आहे. मंडळी, एक गोष्ट अनुभवातून सांगते की मुलं ही सहसा अनुकरणातून किंवा आसपासच्या परिसरातील जे काही वर्तन किंवा बदल ते पाहतात त्यामधून मुलं शिकत असतात.
तेव्हा जर एखाद्या घरातील मोठी माणसं किंवा मोठी मंडळी मोबाईलमध्ये गुंतून पडलेली असेल, दूरदर्शनसमोरून हलणार नसेल, तर मुलंही तसंच अनुकरण करणार. यासाठी मुलांमध्ये जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे. प्रत्येक पालकाने दररोज मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागतं. मुलगा अभ्यास करतो का, तो मोबाईलमध्ये गुंतलेला आहे का, त्याच्या वर्तनात काही बदल जाणवतोय का, या सर्व बाबी जर तुम्ही निरीक्षण केल्या तर आपल्या मुलात कोणता बदल अनपेक्षित झालेला आहे ही गोष्ट आपल्या निदर्शनास येते. मंडळी, काही पालक आमच्याकडे येतात, त्या ठिकाणी पालक असं सांगतात की आम्ही मुलाला सगळं काही दिलं पण तो आमचं ऐकत नाही, आम्ही मुलाला ट्युशन लावले पण तो अभ्यास करत नाही. तर हे असं का घडतं? तर त्याचं उदाहरण असं आहे की आपल्या घरातील इतर मंडळी किंवा इतर व्यक्ती जे आहेत त्यांचं अनुकरण मुलगा करतो. असं नाही की आता तुम्ही म्हणाल मोठ्या माणसाने का अभ्यास करत बसावा का, मोठ्या माणसांनी कामे धंदे सोडून देऊन यांच्या पाठीमागं लागावं का? तर हो, तुम्हाला जर इतर वेळी त्यांच्या पाठीमागं जर लागणं होत नसेल किंवा त्यांच्या अभ्यासाकडे लग्न लक्ष देणं होत नसेल तर आपण संध्याकाळच्या वेळेस कमीत कमी मुलांना दोन तास तो अभ्यासाला बस असं म्हणून त्याला प्रेरित केलं पाहिजे. त्याची तुलना इतर मुलाशी करण्याऐवजी त्याच्यामध्ये असलेल्या चांगल्या गुणांचं जर आपण कौतुक केलं तर मुलांना प्रेरणा मिळते. त्याचबरोबर चार चौघात बोलणे काटेकोरपणे टाळलं पाहिजे पालकांनी, कारण इतर पालकांसमोर किंवा इतर मुलांसमोर जर आपण स्वतःच्या मुलाचा अपशब्द बोलून अपमान केला तर मुलं उलट दिशेनं चालतात. जी गोष्ट किंवा जी कृती आपण करू नये म्हणतात ती मुलं ती कृती करतात. यासाठी मंडळी, मुलांचं भविष्य जर भविष्य जर घडवायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अतिशय काळजीपूर्वक त्याच्या प्रत्येक हालचा हालचालीकडं लक्ष दिलं पाहिजे. मंडळी, लक्षात ठेवा, शिक्षण हे फक्त मार्कापुरतं मर्यादित नाही तर जीवन घडवण्याची एक प्रक्रिया आहे. आणि पालकांनी शिस्तीसोबतच संयम, स्नेह, प्रेम या गोष्टी जर मुलांना दिल्या तर मुलांचं भविष्य उज्ज्वल घडेल यात शंकाच नाही. कारण कोणताही बदल जर आपल्याला करायचा असेल तर तो बदल आपण स्वतःपासून आणि स्वतःच्या घरापासून करणं अपेक्षित आहे. तरच मुलं हे सर्व पाहून त्या बाबी शिकतील. आणि म्हणूनच जितका जास्तीत जास्त वेळ मुलांसोबत घालवता येईल तितका वेळ घालवावा आणि मुलांचं भविष्य बनवण्यासाठी हातभार लावावा. तर यानंतर अशाच प्रकारच्या काही नवनवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.